जय भीम, नमो बुद्धाय. भावानो बहिणी, हे बघा आज आम्ही वावरात आलो तर.
आता फुलाचा फोटो काढायचा असं.
हा चल ये ये मधामध्ये. हे पा सोबती राहिली. तुम्हाला दाखवते मी काय आहे ते. बघा कुठं आली मी ते. चला आतमध्ये. कोणी कोणी घेत काका?
काय बाबा
अरे बापरे, हे बघा काय आहे ते. लयच भारी. अरे बापरे.
खत टाकला सकाळी, बाया होत्या चार पाच, टाकून गेल्या.
हां
उन्हाचं उभरा वाटत नाही म्हणून साऱ्या सकाळी लवकर चालते.
हां हां.
तोडून गेले.
खत टाकून गेले. हे काय खत टाकलं आज?
हम्म किती वास यायला.
हम्म. हे बघा फुलाची शेती आहे या काकांनी केली बघा. आमच्या गावाजवळच एक गाव आहे सावंगी, ते गावचे काका आहेत. हे बघा फुलं, तुम्हाला सगळं फिरून दाखवते. हे बघा सगळं शेड आहे बघा वरती. ए चल ना पुढे चल. ते पहा सोबती. फक्त काका ते याला आणा, त्या याला पा झाडाला तेवढंच पाणी आहे काय?
हा हा झाडात पुढं जातं ना पाणी उगत नाही.
झाडाला तेवढंच पाणी, बुडाला तेवढं. बरं बरं. हम्म. हे बघा हे शेड आहे फुलायचं.
कमाल आहे फुलाची हो.
हो काय की
आणि हे काय फुलाचं काय काय होतं का फुलाचं?
हे मागे फुलं हे.
खरं पांढरे फुलं,
हम्म. ते बघा सगळ्या कलरचे फुलं आहेत. ते लय छान दिसायचे, ते चॉकलेटी कलरचे लय छान दिसायचे, है का नाही?
हम्म चॉकलेटी गुलाबी.
हम्म. लयच भारी. पाय कत्तय हाय लागणार की शेडमध्ये.
आई नाही येत, काही येत नाही.
हो किती काका किती वर्ष झाले?
हो कुठेही नाही.
दोन वर्ष व्हायचं आहे काय?
दीड वर्ष होऊन गेले.
दीड वर्ष गेले का ना? हो हे बघा दीड वर्ष झालं फुलं शेती करतात ते काका.
हो, रोज लावून आहे आपण
आता किती वर्ष राहते? किती वर्ष राहते?
तीन वर्ष, तीन चार तीन चार वर्ष
हा
ते बघा.
कोणी माझ्या पहिल्यावर तिकड
हम्म. पुन्हा मग हे काढायचे, दुसरं लावायचे.
हां
ते तिकडं पिवळ्या कलरचे आहेत.
लईच भारी आहेत, लईच भारी, लई छान आहेत.
पाय अंदाजेच निघालं पण.
ते बघा.
आलं गेलं सर.
हो.
नाही आता याला काय करायचं?
हे बघा, हे असं फुल आहे बघा, लईच भारी की.
फुलाचं काय होत असेल बरं?
हां,
ते लग्नामध्ये नसतात का सजावटीसाठी?
लग्नामध्ये, शिव लग्नामध्ये.
हं, असे लावायचे एक
हां.
हां.
दिवस नाही.
ते.
गावाकडे जायचं स्वयंपाक करायचा
<laughs>
म्हाताऱ्याला, पोराला.